सोलापूर-अक्कलकोट रोडवरील कुंभारीजवळ कर्देहळ्ळी फाटा येथे आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. टायर फुटल्यानं कार चालकाचं नियंत्रण सुटल्याने दोन कार गाड्यांमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत सहा जण जखमी झाले आहेत. या अपघातात तीन लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकोटहून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या कार क्रमांक एम एच बारा एफ वाय एकोणीस अकराचा टायर अचानक फुटला. यामुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून गाडी थेट डिव्हायडर ओलांडत सोलापूरहून अक्कलकोटकडे जाणाऱ्या एम एच तेरा बी एन सत्तेचाळीस नव्याण्णव या कारवर आदळली. धडक इतकी जोरदार होती की दुसरी गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. अपघातात दोन्ही वाहनातील सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींमध्ये तीन चिमुकल्यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीला धाव घेत जखमींना कुंभारी येथील अश्विनी रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल केले.